नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काल परवा दोन दिवस सुळे पवार गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो उरलेला एक लहान तुकडा आहे, ज्याचं नेतृत्व आजसुद्धा शरद पवार करतात आणि तो पक्ष आहे आणि मूळचा पक्ष आहे की मूळचा पक्ष अजितदादांकडे गेला यावर अजूनही निर्णय व्हायचा आहे. मग तो विषय विधानसभेतला असो किंवा सुप्रीम कोर्टातला असो किंवा निवडणूक आयोगातला असो, हे सगळे निकाल यायचे आहेत. आणि दरम्यान या उरलेल्या सुळे पवार गटाचं एक शिबिर शिर्डीमध्ये झालेलं होतं. मला गंमत एवढ्यासाठी वाटली की शिर्डी म्हटलं की साईबाबा, आणि साईबाबांचं कुठेही मंदिर फोटो तुम्ही बघितलात तर संयम, सबुरी हे शब्द लिहिलेले असतात. श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टींचा अभाव त्या शिर्डीच्या सुळे पवार गटाच्या शिबिरात दिसावा याचं मला नवल वाटलं. निदान जागा शिर्डी घ्यायची नव्हती, अन्यत्र कुठे घेतली चालली असती, कारण श्रद्धा आणि सबुरी हे शिर्डीशी जोडलेले शब्द आहेत आणि या दोनच शब्दांचा अभाव त्या शिर्डीच्या राष्ट्रवादी शिबिरामध्ये बघायला मिळाला, जिकडे शरद पवारांचे गेले काही दिवस किंवा काही वर्ष महिने मानले गेलेले तिसऱ्या पिढीतले वारस रोहित पवार गैरहजर होते. आणि मग तिथे जे काय झालं, समोर बसलेले आपलेच लोक आहेत, आपणच आत्मस्तुती करून घ्यायची, या सगळ्याची खरंच गरज असते का मित्रांनो? मला आठवत नाही, पण मध्यंतरी कधीतरी एकदा शरद पवार एअर ॲम्ब्युलन्स घेऊन शिर्डी किंवा नगरमध्येच कुठेतरी त्यांच्या पक्षाचं शिबिर किंवा अधिवेशन होतं तिथे गेलेले होते आणि त्यांचं भाषण पक्ष फुटला नव्हता तेव्हा झालं होतं. तेव्हा ते इस्पितळात, मला वाटते ब्रीच कँडी इस्पितळामध्ये दाखल होते, पण त्या अवस्थेत सुद्धा शरद पवार एअर ॲम्ब्युलन्स घेऊन त्या अधिवेशनाला गेले होते आणि त्यांचं भाषण वळसे पाटलांनी वाचून दाखवलं होतं. या सगळ्याची नेमकी काय गरज आहे हे समजलेलं नाही मला, आणि मला कशाला कोणालाच समजत नाही. अगदी पवारांच्या निकटवर्तीयांना सुद्धा या वयामध्ये पवार हा सगळा आटापिटा कशाला करतात हा प्रश्न पडत असतो. आणि मग बातम्या कौतुकाच्या आल्या की दोन दिवस शरद पवार त्या अधिवेशनात स्वतः वैयक्तिक हजर होते.
त्यांच्याच पक्षाचं अधिवेशन आहे आणि त्या पक्षातून निवृत्त होण्याची घोषणा केल्यानंतर परत तिथेच येऊन बसलेले शरद पवार दोन दिवस तिथे हजर राहणार नसतील तर आणखीन कुठे हजर राहणार होते? या विषयाचं उत्तर किंवा या प्रश्नाचं उत्तर कोणाकडे तरी आहे का? नाही. अँग्री ओल्ड मॅन अशी चक्क चमचेगिरी करणं यात रमलेल्यांना पवारांविषयी बातम्या देता येत नाहीत आणि पवारांना निदान आरसा दाखवा, तुम्ही तुमचं नुकसान करून घेत आहात. ज्या प्रकारचं भाषण तिथे अमोल कोल्हेंनी केलं आणि त्यांनाही राम आठवला आणि दुसरे तसेच नेते जितेंद्र आव्हाड त्यांनाही राम आठवला, पण दोघांनी किती भिन्न किती भिन्न म्हणजे काय मला कळत नाही पक्ष कुठल्या दिशेने चाललाय. समोर तुमचेच अनुयायी बसलेत. ज्या वेळेला असं पक्षाचं शिबिर किंवा अधिवेशन होतं तेव्हा जमलेले हजारो कार्यकर्ते पाठीराखे असतात, त्यांनी तिथून काही संदेश घेऊन, उपदेश घेऊन आपापल्या विभागात जाऊन काही काम करावं आणि आपल्या पक्षाची ताकद वाढवावी ही अपेक्षा असते. पण अलीकडल्या काळात एक गोष्ट लक्षात यायला लागली आहे, बहुतेक पक्षांचं अशी शिबिरं, अधिवेशनं, संमेलनं, वार्षिक बैठका होतात, त्या समोर बसलेल्या पाठीराखे अनुयायी कार्यकर्ते यांच्यासाठी असण्यापेक्षा सगळीकडून कॅमेरे लावलेले जे माध्यमांचे असतात त्या माध्यमांच्या कॅमेऱ्यासाठी आणि त्यांच्या माईकसाठी तिथली भाषणं होतात, हे हळूहळू आता स्पष्ट व्हायला लागलंय. आणि मग ती भाषणं व्हायरल केली जातात किंवा व्हायरल होतात वगैरे वगैरे. बातमी त्याला म्हणतात की जी व्हायरल होते, अशी आजची नवी व्याख्या झालेली आहे. आणि त्यामुळे त्या सगळ्या अधिवेशातून अधिवेशन किंवा शिबिरातून नेमकं काय साधलं गेलं, गंमत बघा मित्रांनो, की ते अधिवेशन जयंत पाटील अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष, ते हजर होते, कोल्हे होते आणि तुमचे जितेंद्र आव्हाड होते. एक अयोध्येला जाणाऱ्या राम कलशाचं पूजन करून आलेला होता, दुसरा अगदी रामायणातले काय असतील ती उदाहरणं सांगत होता, सीतेचं हरण किंवा काय वगैरे वगैरे. आणि तिसरा काय सांगत होता की राम मांसाहारी होता.
अरे तुमच्या पक्षाचं अधिवेशन आहे, तुमच्या पक्षाच्या अध्यक्षाला राम मंदिराच्या त्या पायाभरणी समारंभाला सुद्धा आक्षेप होता. आठवतं ना, शरद पवार म्हणाले होते की आत्ता कोरोना काळ आहे आणि कोरोना काळाशी लढायचं आहे, अशा वेळेला राम जन्मभूमीची आणि राम मंदिराच्या पायाभरणीचं औचित्य काय आहे, बोलले होते ना. मग तुमच्या अधिवेशनात आज सुद्धा तीन चार वर्षानंतर परत राम का आणला जातो? प्रधानमंत्री बेरोजगारीवर बोलत नाहीत, महागाईबद्दल बोलत नाही म्हणायचं, आणि तुम्ही परत ओढून ताणून भाजपला जो प्रिय विषय आहे तो राम मंदिराचा, रामायणाचा विषय तुमच्या पक्षाच्या अधिवेशनात का आणता? कशी शोकांतिका झालेली आहे मोदी युगामध्ये या सगळ्या पक्षांची. आणि आयुष्यातली ऐंशी वर्ष गेली, त्यातली सहा दशकं सार्वजनिक जीवनात आणि राजकारणात घालवल्यानंतर आपल्याच पुढच्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पिढीतली पोरं ज्या टिवल्या बावल्या करतात त्या गंभीरपणे ऐकून शरद पवार बसतात, तेव्हा खरोखरच दया यायला लागते माणसाची, राग पण येत. आजकाल शरद पवारांचा मला राग पण येत नाही, मला दया यायला लागली, कीव यायला लागली. ही काय फलित आहे. आयुष्यातली सहा दशकं राजकारणामध्ये गेल्यावर आणि त्यातला बहुतांश काळ सत्तेमध्ये मस्तीत वावरल्यानंतर ही जी हलाखीची राजकारणातली परिस्थिती आहे ती शत्रूच्याही वाट्याला येऊ नये असं म्हणण्याची आपल्याकडे पद्धत आहे. आणि म्हणून मला शरद पवारांची कीव येते की ही जी पोरं कोल्हे असतील किंवा तुमचे जितेंद्र आव्हाड असतील, हे जे काय मुक्ता फळं तिथे उधळत होते ते निमूटपणे ऐकायची वेळ शरद पवारांवर यावी याची कीव येते आता मित्रांनो, कीव येते. हवा बदलली आहे. अरे काल परवा तीन विधानसभांच्या निवड निकालांपूर्वी पवार हवा बदललीच बोलत होते, पण ही अपेक्षा नव्हती. म्हणजे अपेक्षा म्हणजे हवा असते असं शरद पवारांना म्हणायचं आहे का? तीन राज्यातले निकाल भाजपच्या बाजूने आले, त्याच्या आधी शरद पवार म्हणाले होते की हवा बदलली आहे, जनतेचं मत बदललेलं आहे. आणि तीन निकाल आले, तीन राज्य मोठी भाजपने जिंकली, तेव्हा ते म्हणतात हा निकाल अपेक्षेप्रमाणे नव्हता. म्हणजे हवा बदलली आहे ही शरद पवारांची अपेक्षा आहे, राजकारण बदललेलं आहे ही शरद पवारांची अपेक्षा आहे. वस्तुस्थितीशी शरद पवार किती दूर गेलेले आहेत, वास्तवाचं शरद पवारांनी किती भान राहिलेलं नाही याचा हा सगळ्यात मोठा पुरावा आहे की निवडणुका चालू असताना हवा बदलली आहे म्हणायचं आणि हवा बदललेली नव्हती हे निकालानंतर कबूल करताना ही अपेक्षा नव्हती म्हणायचं, अपेक्षा आणि हवा यातला फरक कळेनासा झालाय. ही सगळी दयनीय अवस्था शरद पवारांची बघितली. कधी काळी या माणसाला महाराष्ट्राच्या राजकारणातला जादूगार मानला गेला, आज त्याच्या सगळ्या जादू हातचलाखी म्हणून उघड्या पडतात आणि जगासमोर हा माणूस हास्यास्पद होतो. ते बघून आनंद होत नाही मित्रांनो, आनंद नाही होत, वाईट वाटतं, खरोखरच वाईट वाटतं. पण ज्यावेळेला तुम्हाला बाजूला व्हायची योग्य वेळी बुद्धी होत नसेल तर मग तुम्ही हास्यास्पद होण्याला पर्याय उरत नसतो. आणि म्हणून मग जितेंद्र आव्हाडांनी काहीतरी मुक्ताफळं उधळायची. खुद्द शरद पवार यांनी मुंबई तक नावाच्या एका यूट्यूब चॅनेलला राजदीप सरदेसाई आणि साहिल जोशी यांना मुलाखत देताना काँग्रेसची जी अवस्था सांगितली होती ती खुद्द शरद पवारांची अवस्था झालेली आहे. पूर्वीच्या काळातले जमीनदार, सरंजामदार, त्यांचे आजचे वारस हे त्या हवेलीत बसतात. सकाळी उठल्यानंतर कोण पाहुणा आला त्याला सांगतात त्या डोंगरापासून त्या नदीपर्यंत आणि ह्या इकडून इथपासून त्या जंगलापर्यंत ही सगळी जमीन आमची होती होती आता राहिली नाही, हे काँग्रेसला अजूनही कळत नाही असं शरद पवार म्हणाले होते. ज्या हवेलीत वास्तव्य करतात त्या हवेलीचे चिपाडं गेलेली आहेत, पापुद्रे उडालेले आहेत, रंग गेलेला आहे, त्या हवेलीची डागडुजी करायला पैसे नाही, इतकी वाईट अवस्था आहे. पण मनस्थिती सरंजामशाहीची आहे. हे काँग्रेसचं वर्णन शरद पवारांनी दोन तीन वर्षापूर्वी केलं. आज पवारांची अवस्था काय आहे? म्हातारा झालो वाटतं का असं दम देऊन पवार श्रोत्यांना दम देतात, मी म्हातारा झालो वाटतं का? मी म्हातारा झालो असं तुम्हाला वाटतं का? असं ज्यावेळेला शरद पवार विचारतात तेव्हा ते स्वतःचं वर्णन राजदीप सरदेसाई, साहिल जोशीला मुंबई तकवर सांगत होते का असा प्रश्न पडतो. ते वर्णन काँग्रेसचं होतं की ते स्वतःचं केलेलं शरद पवारांनी वर्णन होतं? आणि म्हणून मग ही जी पोरं आहेत, आणि पोरं म्हणजे नातवंड म्हणावी या वयाची आहेत, पार्थ पवार आणि रोहित पवारच्या वयाची तरुण मुलं आहेत, जितेंद्र आव्हाड असो तुमचा किंवा कोल्हे असो, चाळीशीच्या पुढे मागे पन्नाशीच्या दारात ते जी काही मुक्ता फळं उधळतात त्याचे परिणाम पवारांना भोगावे लागतात. आणि तोंड दाबून बुक्क्याचा मार. जितेंद्र आव्हाडनी जी काही मुक्ता फळं उधळली ती बघितल्यानंतर ही पोरं पवारांनी का गोळा केली आहेत?
असा प्रश्न पडतो. आणि म्हणून मला ते मला कोणाचा आठवत नाही, बहुतेक विठ्ठल उमप वगैरे असतील की कोण, आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू, फू बाई फू फुगडी फू. राष्ट्रवादी काँग्रेस सुळे पवारांची अवस्था काय आहे तर फू बाई फू फुगडी फू. दमलास काय माझ्या गोविंदा तू? नाही नाही, गोविंदा म्हणतो मी दमलेलो नाही. काय म्हणतो गोविंदा? दमलेलो नाही. आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू, म्हातारपणी नवरा केला तो पण पोरं खेळू. आनंद नाही होत मित्रांनो, अशी शब्द वापरायला, अशी तुलना करायला आनंद नाही वाटत. ज्या माणसाला उमेदीच्या काळामध्ये सगळ्यांच्या डोक्यावर मिरे वाटताना बघितलंय त्याला इतक्या दयनीय अवस्थेत बघताना बरं नाही वाटत. काय परिस्थिती आहे आज? इंडिया अलायन्स होते, त्याच्यामध्ये पवार जाऊन हजर राहतात, त्यांना कोणी विचारत नाही. आणि हे जितेंद्र आव्हाडसारखं पात्र इतकं मोठं करून ठेवलेलं आहे की मिळू शकणारी या वयात सुद्धा पवार पावसात भिजले, उन्हात उभे राहिले तर जी मतं मिळतील ती बुडवायला जितेंद्र आव्हाड कामाला लागलेले आहेत. हे असलं पांडित्य सांगायची गरज होती का? गरज होती का? आणि पवारांची हिंमत झाली नाही. जितेंद्र सोडून गेला तर काय, अमोल सोडून गेला तर काय, उरलेत ते जपायची परिस्थिती आहे आज पवारांची. नाही तर पवार बोलले असते. पण जे सोयीस्कर असतं ते ऐकायचं, गैरसोयीचं असेल तर ऐकलं नाही असं दाखवायचं. ते आठवतं ना गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ती सक्षणा सलगर नावाची मुलगी बारामतीतच जे काय बोलत होती, तो दिल्लीचा फुटाणा, मुंबईचा वटाणा. अजित दादानी सुद्धा तेव्हा तक्रार केलेली होती, ही काय भाषा आहे का पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्याबद्दल बोलायची. पण शरद पवार चिडीचूप होते. जे सक्षणा सलगरला रोखू शकले नाहीत ते शरद पवार जितेंद्र आव्हाडना रोखू शकणार आहेत, त्यांचा कान पकडू शकणार आहेत? शक्यच नाही मित्रांनो. पवारांनी ती सगळी स्वपक्षातली ताकद सुद्धा गमावलेली आहे. कारण यापूर्वी अजितदादा असतील, प्रफुल्ल पटेल असतील, हा प्रफुल्ल पटेल किंवा तुमचे वळसे पाटील असतील किंवा छगन भुजबळ असतील, अशांकरवी या सगळ्या पुढच्या तिसऱ्या पिढीतल्या लोकांचे कान पकडणं हाताशी होतं, सोयीचं होतं. आज ती सुद्धा सुविधा पवारांकडे राहिलेली नाही. म्हणून ज्यांना गावात कुठेही स्थान नाही तेवढेच पवारांसोबत राहिलेत.
तर त्यांना जपणं ही अगतिकता झालेली आहे आणि त्यामुळे सगळा पक्ष कसा झालाय, आत पोकळ बाहेर पोकळ, डोंबाऱ्याचा वेळू. पक्षामध्ये काही राहिलेलं नाही आणि पक्षाबाहेरचा दबदबा संपलाय. इंडिया अलायन्समध्ये पवारांना ज्या प्रकारे वागवलं जातंय, तुम्ही बघा, तुम्ही बघा, जे शरद पवार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिल्यांदा काँग्रेस सोडून बाहेर पडले तेव्हा संजय गांधींची लुडबुड नको, संजय गांधींची काँग्रेसच्या पक्षामध्ये राजकारणामध्ये जी लुडबुड चालली आहे ती आम्हाला मंजूर नाही, म्हणून शरद पवार बावीस आमदार घेऊन बाहेर पडले आणि पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. ते शरद पवार संजय गांधीचा पुतण्या आज संपूर्ण विरोधी पक्षाच्या डोक्यावर मिरे वाटतोय, ते निमूटपणे सहन करतायत. ह्याला म्हणतात बाहेर आत पोकळ बाहेर पोकळ, म्हणजे बाहेर त्या पक्षात, काँग्रेस पक्षात आज शरद पवार नाहीत, ते बाहेर आहेत. पण त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाबाहेर पवारांचा दबदबा काय, बाहेर पोकळ आणि आत पण पोकळ. पक्षात सगळे निघून गेलेले आहेत, जाणते नेते किंवा काय ज्यांच्यावर विसंबून काही आजपर्यंत पवारांनी राजकारण केलं, अशी सगळी मंडळी एक गठ्ठ्याने निघून गेली आहेत. आणि जयंत पाटील, सुप्रियाताई, अमोल कोल्हे किंवा जितेंद्र आव्हाड अशा बेभरवशाच्या लोकांवर पवारांना पक्ष चालवायला लागतोय. आणि जे काय उरलं सुरलं आहे ते अधिकाधिक पोकळ करायचं काम आव्हाडसारखी माणसं करतायत. मला कळलं नाही तिथल्या तिथे. पहिली गोष्ट म्हणजे पवारांनी तात्काळ जितेंद्र आव्हाड यांना स्टेजवर रोखायला पाहिजे होतं. जी हिंमत सलगरच्या बाबतीत अजितदादांनी दाखवली त्या व्यासपीठावरून, आणि त्याच व्यासपीठावर अजितदादांनी तेव्हा शरद पवारांना पण वस्त्रहरण केलेलं होतं. ही सुप्रिया म्हणते अशीच भाषा ग्रामीण भागात चालते. तेव्हा अजितदादा म्हणाले होते ग्रामीण भागात चालते पण इथे साहेब व्यासपीठावर बसलेले आहेत. अजित पवार टोकू शकले सक्षणा सलगरला, पण शरद पवार चकार शब्द बोलले नाहीत. त्यामुळे सभ्यता वगैरे शरद पवार खूप पूर्वी कोळून प्यालेले आहेत, कोळून प्यालेले आहेत. त्यांनी केलेले उद्धव ठाकरे मुख्यमंत्री यांच्या कानशिलात वाजवीन म्हटल्यानंतर अटकेचं समर्थन केलं होतं मुख्यमंत्री घटनात्मक. ते शरद पवार सक्षणा सलवर सलगरच्या वेड्या वाकड्या शब्दावर एक चकार शब्द बोलले नव्हते. त्यांची हिंमत आहे का जि जितेंद्र आव्हाड? पवारांमध्ये आज जितेंद्र आव्हाडना पण रोखण्याची हिंमत राहिलेली नाही. म्हणूनच जितेंद्र आव्हाडनी नंतर खुलासा करताना सांगितलं रोहित पवारला आपण किंमत देत नाही.
पवारसाहेबांनी मला सांगितलंय, पवारसाहेब त्याचा तरी इन्कार करू शकलेत? नाही करू शकले. आपल्या पक्षाचं आपलेच उरले सुरले सवंगडी नुकसान करतायत तर त्यांना अडवण्याचं त्राणसुद्धा शरद पवारांकडे राहिलेलं नाही. आणि त्यांना असं वाटतंय की मीडियावर आपलं गारूड ठेवलं, खोट्या नाट्या बातम्या आपल्या वतीने छापून आणल्या तरीही आपल्या राजकारणाचा बचाव होईल. नाही होणार पवारसाहेब, नाही होणार. आणि म्हणून ते शब्द आठवले, आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू, म्हातारपणी नवरा केला तो पण पोरं खेळू. ही सगळी पोरं खेळवत आणि त्या पोरांचा सगळा सत्यानाश करणारा पोरखेळ बघत बसण्याची नामुष्की आली आहे तुमच्यावर. असो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.